आता पाट पाण्यानं द्यायचं का ह्यानं द्यायचं हा प्रश्न थोडासा क्रिटिकल उत्तर याचं देता येईल आपल्याला. काय होत असतं बऱ्याच वेळा पाणी देण्यामध्ये जमिनीच्या ज्या वेगवेगळ्या गुणधर्म असतात, म्हणजे सच्छिद्रपणा कसा आहे, लोमचं प्रमाण किती आहे, सिल्टचं प्रमाण किती आहे, किंवा क्ले पार्टिकल काळी जमिनी माती प्रमाण किती आहे, जमीन किती सैल होत्या किंवा किती अडकून राहत्या किंवा किती टणक बनत्या, किंवा पाणी दिल्यानंतर किती आखडून घेते जमीन, वापसा किती वेळ देतोय, जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी किती आहे, जमिनीचं क्षाराचं प्रमाण किती आहे, जमिनीचं तुमचं, हे सर्व गोष्टी तिथं आपल्याला विचार करावा लागतो, विचारात घेणं गरजेचं राहतं. म्हणून शेवटचं पाणी येताना जर तुमच्याकडं ठिबकची सोय आहे तर, आणि जमीन आपली मध्यम आकारातली जमीन असेल, हलक्या जमिनीमध्ये आपण आला किंवा हळद लावतच नाही बऱ्याच वेळा, पण मध्यम ते हलकी जमीन असेल तर त्या काळात आपल्याला ठिबकनंच पाणी देणं संयुक्तिक राहील, ठिबक वाटे. पण जर आपली जमीन खोल काळी जमीन असेल तर आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं, काळी जमीन बऱ्याचदा भेगाळते, त्यामुळे अशा जमिनीमध्ये जर आपण केलं लागवड केलेलं असेल तर शेवटचं पाणी हे दिलं देताना थोडं पाट पाणी या स्वरूपात दिलं, पळतं पाणी ठेवलं, जास्ती पाणी न देता, वॉटर लॉगिंग तर झालं नाही पाहिजे, साठून राहिलं नाही पाहिजे, पण एक पळतं पाणी आपण जर दोन्ही याच्यामधून दिलं तर चांगला फायदा होतो. काढणीच्या वेळी आपल्याला जमीन सैल राहते, त्यामुळे काढणी सोपी होते. बऱ्याच वेळा आता अनावश्यक श्रिंकेज येतं, म्हणजे सुकून जाते आपल्या हळदनं, जास्त प्रमाणात जर पाणी कमी झालं तर सुकते किंवा त्याला पिळा पडल्यासारखं होतं. हा प्रकार आपल्या तिथं होत नाही. त्यामुळे त्या गाठी ज्या आहेत आपल्या तुमची जी कंद आहेत किंवा जे बोटं आहेत किंवा फणे आहेत त्या चांगल्या चांगल्या मिळतील. त्यामुळं हे काळ्या जमिनीमध्ये एक पाट पाणी देणं चांगलं राहील आणि मध्यम ते हलकी जमीन असेल तर ठिबक वाटे पाणी एक 8 तास 10 तास असं प्रमाणात तुम्ही ठिबकनं पाणी दिलं शेवटचं पाणी, त्यासोबत आपण मग असं सांगितलं एकदा पोटॅश सोडा, 30-50, काही वेळा त्याची बॅक्टेरिया सोडा, असा जर प्रकार केलात तर नक्कीच तुम्हाला शेवटच्या पाण्याला ठिबक वाटे पाट किंवा पाट पाण्याने देणं गरजेचं राहील. धन्यवाद.